अश्विन शुद्ध पक्षी अंबा बैसली सिंहासनी हो, बैसली सिंहासनी हो. प्रतिपदेपासून घट स्थापना ती करुणी हो, स्थापना ती करुणी हो. मूलमंत्र जप करुणी भोवते रक्षक ठेवुणी हो, रक्षक ठेवुणी हो. ब्रह्मा विष्णू रुद्र आईचे पूजन करीती हो, पूजन करीती हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदोकार गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो, महिमा वर्णू तिचा हो. द्वितीयेचे दिवशी मिळती 64 योगिनी हो, 64 योगिनी हो. सकळांमध्ये श्रेष्ठ परशुरामाची जननी हो, रामाची जननी हो. कस्तुरी मळवट भांगी शेंदूर भरुणी हो, शेंदूर भरुणी हो. उदोकार गरजती सकळ चामुंडा मेळुनी हो, चामुंडा मेळुनी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदोकार गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो, महिमा वर्णू तिचा हो. तृतीयेचे दिवशी अंबे शृंगार मांडिला हो, शृंगार मांडिला हो. मळवट पातळ चोळी कंठी हार मुक्ता फळा हो, हार मुक्ता फळा हो. कंठीचे पदके कासे पीतांबर पिवळा हो, पीतांबर पिवळा हो. अष्टभुजा मिरविसी अंबे सुंदर दिसे लीला हो, सुंदर दिसे लीला हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदोकार गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. चतुर्थीचे दिवशी विश्वव्यापक जननी हो, व्यापक जननी हो. उपासका पाहसी अंबे प्रसन्न अंतकरणी हो, प्रसन्न अंतकरणी हो. पूर्ण कृपे तारिसी जगन्माते मनमोहिनी हो, मनमोहिनी हो. भक्तांच्या माऊली सुरते येती लोटांगणी हो, येती लोटांगणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदोकार गरजती काय महिमा वर्णू तिचा हो, महिमा वर्णू तिचा हो. पंचमीचे दिवशी व्रतते उपांग ललिता हो, उपांग ललिता हो. अर्धपाद्य पूजणे तुझला भवानी स्तविती हो, भवानी स्तविती हो. रात्रीचे समयी करती जागरण हरिकथा हो, जागरण हरिकथा हो.
आनंदे प्रेमते आले सद्भावे क्रीडता हो, सद्भावे क्रीडता हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदोकार गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो, महिमा वर्णू तिचा हो. षष्टीचे दिवशी भक्ता आनंद वर्तला हो, आनंद वर्तला हो. घेऊन दिवट्या हस्ती हर्षे गोंधळ घातला हो, गोंधळ घातला हो. कवडी एक अर्पिता देसी हार मुक्ता फळा हो, हार मुक्ता फळा हो. जोगवा मागता प्रसन्न झाली भक्त कुळा हो, झाली भक्त कुळा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदोकार गर्जती काही महिमा वर्णू तिचा हो, महिमा वर्णू तिचा हो. सप्तमीचे दिवशी सप्तशृंग गडावरी हो, सप्तशृंग गडावरी हो. तेथे तू नांदसी भवते पुष्पे नाना परी हो, पुष्पे नाना परी हो. जाई जुई शेवंती पूजा रेखियली बरवी हो, पूजा रेखियली बरवी हो. भक्त संकटी पडता झेलून घेसी वरचे वरी हो, घेसी वरचे वरी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदोकार गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो, महिमा वर्णू तिचा हो. अष्टमीचे दिवशी अष्टभुजा नारायणी हो, अष्टभुजा नारायणी हो. सह्याद्री पर्वती राहिली उभी जगजननी हो, उभी जगजननी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदोकार गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो, महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदोकार गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो, महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदोकार गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो, महिमा वर्णू तिचा हो.